Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
एकीकडे HMPV विषाणूने डोकं वर काढलेलं असताना बुलढाण्यातील गावकऱ्यांचं एका नव्या व्हायरसनं टेन्शन वाढवलं आहे. या नव्या व्हायरसने गावात धुमाकूळ घातला. गावातील लोकांचे अवघ्या 3 दिवसांत टक्कल पडत असल्याचं समोर येत आहे. या टक्कल बाधित लोकांचा आकडा वाढू लागला आहे. या टक्कल व्हायरसने गावातील लोकांची झोप उडाली आहे. बुलढाणा मार्केट नाफेड अंतर्गतची शासकीय खरेदी केंद्र बंद, बारदानाअभावी सोयाबीन खरेदी रखडली. बुलढाण्यातील शेगाव तालुक्यातील काही गावातील नागरिक केस गळती आणि टक्कल बाधितांची संख्या वाढली आहे. या तालुक्यातील बाधितांची संख्या 71 वर पोहोचली आहे. गेल्या 3 दिवसांपासून या लोकांना व्हायरसने ग्रासलं आहे. आज बुधवारी परिसरातील काही गावात 25 नवीन बाधित आढळल्याने बाधितांची संख्या वाढली आहे. या आजाराने ग्रस्त झालेल्या लोकांनी उपचारासाठी खासगी रुग्णालयात धाव घेतली आहे. या आजाराचे कारण अद्याप समोर आलेलं नाही. आज आरोग्य प्रशासनाने 5 बाधितांचे केस आणि डोक्यावरील त्वचेचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहेत. या आजाराचं निदान उद्या किंवा परवा तपासणी अहवाल आल्यावर होणार आहे. आरोग्य विभागाचे पथक या परिसरात ठाण मांडून आहेत. या व्हायरसचा ठाव आरोग्य विभागाच्या पथकाकडून घेतला जात आहे. बुलढाणा, बापरे! बुलढाण्यात टक्कल व्हायरसचा थैमान, 3 दिवसांतच पडतंय टक्कल. लक्षणे काय? शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात या व्हायरसने धुमाकूळ घातला आहे. या व्हायरसने संपूर्ण कुटुंब बळी ठरत आहे. या प्रकरणात सुरुवातीला डोके खाजवणे, नंतर हातात सरळ केस येणे आणि तिसऱ्या दिवशी थेट टक्कल पडत असल्याचा प्रकार घडत आहे. शॅम्पू वापरल्यामुळे असा प्रकार घडत असल्याचे काही डॉक्टरांचं मत आहे. तर आयुष्यात कधीही शॅम्पू न वापरणाऱ्या नागरिकांचेही केस जात असल्याने लोकांमध्ये भीती पसरली आहे. शेगावातील कालवड, बोंडगाव आणि हिंगणा या गावात हा प्रकार घडला आहे. या समस्येबाबत सरकार काय निर्णय घेणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागलं आहे.
कार्यक्षेत्रात बोंडगाव, कालवड व कठोरा येथे अचानक केस गळती काही रुग्णांमध्ये सुरू झालेली आहे. तर आरोग्य विभागातर्फे वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक व आशा यांच्यातर्फे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे सर्व गावाचे. त्यामध्ये बोंडगाव, कालवड व कठोरा येथे अनुक्रमे 16, 13 व 7 केस गळतीचे रुग्ण आढळून आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही सदर नागरिक वापरत असलेला पाणी नमुना ह्या तपासणीसाठी शेगावला पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतला दिलेल्या आहेत व सदर रुग्णांचे प्राथमिक
Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.